तुझ्या पाळण्यात, तुझ्या पाळण्यात माझी जन्माची भाकर, अरे सकाळच्या दुधामध्ये जशी पडावी साखर. माय माय लेकराला झोक्यात टाकते आणि त्याला दोरी लावून अंगाई गीत गाऊन त्याला झोपू घालते, झोक्यात टाकून त्या लेकराला. पण जगामध्ये एखादा लेकरू असं झालं काय? जगामध्ये एखादं लेकरू असं झालं काय की ज्यानं माईला पाळणा केलाय आणि माईला झोका द्यायलाय, पाळण्यात टाकून माईला अंगाई गीत गाऊन झोपी घालायला, असं एखादं लेकरू झालं का? आणि लक्ष्मणरावजी गजभारे यांच्याकडून 200 रुपये भेटाली, त्यांचा आभार आहे, धन्यवाद. दादा, एकही लेकरू आतापर्यंत झालं नाही माईला झोका देणार. बघलं का तुम्ही? एवढे माणसं इथं बसलेले आहेत, माईला झोका देणार लेकरू पैदा झालं नाही अजून. दादा, म्हणून अरे आई विना माया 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 र माया, आई विना माया न येत ना. सुखा धावती सगळे दुःखाला आई. अरे आई विना माया गुण येत नाही.
पहा, माझी पहिलीची माय कापूस वेचायला जायची, तुरीच्या वळीला झाडाला झाका बांधायची आणि त्या लेकराला झोपू घालायची आणि अंगाई गीत म्हणायची, त्या लेकराला झोप लागायची. माझ्या माईनं गीत म्हणलं की, अगं लिंबोणीच्या झाडा चंद्र झोप लागे बाई, लिंबोणीच्या झाडा चंद्र झोप लागे बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडा.
झोप लागे.
आणि त्या माईनं लेकरावर पदर टाकला, लेकराला झोप लागायची. आता लेकरावर चादर टाकली तरी झोपना झालंय. आता त्या चादरातून मोबाईल पाहिलंय. असे लेकरं निघाली माय. आता दुनिया बिघडली आता सगळी. लहान लेकराला सगळं कळालंय. आम्ही पाचवीला होतो, हाफ चड्ड्या होत्या, हाफ आणि फाटक्या. आता तर त्याला बूट सूट पोटातूनच निघाला. आता जन्माला आलं की नाही की त्याला सूट बूट आला.
त्यानं पहिला पाऊल टाकला, त्याचा त्या पहिल्या पावलाचाच जल्लोष सुरू झाला. आता त्यानं बोललं, त्यानं खाल्लं, त्यानं काय काय केलं, फक्त हागलेल्याच केलं नाही, याच राहिले करायचं आता. दादा खरं सांगाल तुम्हाला, बोललं की त्याचा वाढदिवस साजरा, बोललं म्हणून. त्यानं काही खाल्लं की त्याचा वाढदिवस साजरा, खाल्लं म्हणून. चाललं की त्याचा वाढदिवस साजरा, चाललं म्हणून. काय दुनिया निघाली दादा. पण माईचा वाढदिवस, माईची जन्मतारीख, माईचं काहीच आठवण राहत नाही. माईच्या डोसक्याला तेलही राहत नाही, माईच्या डोसक्याला तेल राहत नाही. माईच्या डोसक्यात वापरल्या लोकांचे तर भांडे घासून आताही खाती. तिचा वाढदिवस नाही, तिला लुगडं नाही, तिला भाकर नाही, तिला काहीच नाही रे. म्हणून म्हणतोय हाताचा
बाजूला
घरगुती गोड गाऊन अंगाई, गोड गाऊन अंगाई, गोड गाऊन अंगाई,
बाजूला.
माय माईनं 10 रुपये दिले, माय तुझे उपकार फिटणार नाही माय मला. खरंच असे माणसं असावे दादा, खरंच असावे हो. 10 रुपये दिले माझ्या बापून. माय 10 रुपयाची मला खरंच गरज नव्हती, तुम्ही मन लावून ऐकाले त्याचीच मला फार आनंद आहे. नाही तर कुठं कुठं लोक ऐकिना झाले तर. म्हणून म्हणतो माय, अरे दिली का अरे बाळा अरे पाहिला
पाहिला
आणि तुला लागले तर नाही, हो तुला लागले तर नाही, तुला लागले तर नाही, सवगत नाही, आई विन माया तुला येत नाही.
आई विन माया आई विन माया
आई विन माया. ऐका ऐका, आदरणीय अंगुलीमाल सोनटके साहेब, दादा धन्यवाद दादा, 50 रुपये दिले हो तुम्ही इमानदार हो. रात्रपासून बेजार आहे बघा, 2000 झाले ना, अजून 5 जण माणसं येतात, तुम्ही तरी 50 दिले. वा वा, क्या बात आहे दादा, आभार आहे दादा, धन्यवाद. देणारा ऐका, देणारा आभारी आहे, ज्यानं ज्यानं पैसे दिले त्याचा आभारी आहे, आणि ज्यानं काहीच दिलं नाही त्याचा तर डबल आभारी आहे. धन्यवाद माय. क्या बात आहे, असे माणसं राव माय. बबन भिवाजीराव खंदारे, राहणार वाई, गोरखनाथ वाई यांच्याकडून 50 रुपयाची भेट आली, त्यांचा मी आभार आहे, धन्यवाद. आणि गीताची शेवटची मात दादा, शेवटची, नाही नाही, गाणं संपलं नाही हो, गाणं एक संपायला आता दादा, पुन्हा गाणे अजून 10-12 होणार आहेत. हाताचा विसावा जीवाचा, अरे सुखाची
सुखाची सावली, सुखाची सावली, सुखाची सावली,
विसावा जीवाचा, अरे सुखाची सावली.
सुखाची सावली, सुखाची सावली.
जरी का आई अरे आपण लोपली,
आपण लोक, आपण लोक, आपण लोकली.
मिळे सर्व काही, मिळे सर्व काही परंतु, मिळे सर्व काही परंतु ना मिळे आई, आई विन माया गुण येत नाही. सुखा धावती सगळे, सुखा धावती सगळे, दुःखा जाती आई. सुखा धावती सगळे, दुःखा जाती आई. आई विन माया
गुण येत नाही.
धन्यवाद.